मनोज जरांगे यांच्या विरोधात अटक वॉरंट, नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याचा आरोप. अंतरवाली सराटीतल्या आंदोलनाचा पाचवा दिवस. लाडकी बहीण योजनेत सहा नियम बदलले, जास्तीत जास्त महिलांना लाभ देण्यासाठी सरकारचा निर्णय. कोल्हापुरात पंचगंगा धोक्याच्या पातळीकडे, पंचगंगेची पातळी बेचाळीस फुटांवर, राधानगरी धरण नव्वद टक्के भरलं. पावसाचा जोर कायम, नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात शिरलं पाणी. सांगलीत वारणेच्या पाणी पातळीत वाढ, कृष्णेच्या पातळीत एका इंचानं घट. आयर्विन पुलावर पाण्याची पातळी एकोणतीस फुटांवर. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांची पातळी वाढली, आता साठा त्रेपन्न टक्क्यांवर, पाणी कपात बंद होण्याची शक्यता. मसुरीच्या ट्रेनिंग संस्थेत दाखल होण्यात पूजा खेडकर अपयशी, डेडलाईन संपल्यानं कारवाईकडे लक्ष. पूजा खेडकर अजूनही not reachable. सोन्यावरची कस्टम ड्युटी कमी करतात सोनं चार हजारांनी घसरलं, तस्करीला आळा बसण्याची शक्यता, चांदीची चमकही फिकी. इंडिया आघाडीचं आज बजेट विरोधात आंदोलन, संसद परिसरात करणार निदर्शने. खरगेंच्या घरी झालेल्या बैठकीत आंदोलनाचा निर्णय.